Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आता वाजले पहाटेचे 5 आणि मी 4:30लाच उठली आहे, कारण आज पहिला अभ्यंग स्नान आहे आणि अमरला आता मी आंघोळ केली आहे जस्ट आणि ते पण डोकावणं केली आहे, त्यामुळे सर्दी वगैरे थोडीशी नॉर्मल झाली आहे. आता अमरला उठणे वगैरे लावायचं, पण त्याच्या आधी थोडीशी तयारी करते मी. घर वगैरे झाडून घेते आणि रांगोळी मस्त काढते, कारण त्याला ओवळायचं पण आहे नंतर ना, पण आधी बघू. तर पहिल्यांदा तयारी करते आणि मग त्याला उठवते. तर चलो बघत राहा पुढे आज दिवसभरात काय काय होते ते. Stay tune. तर आता घर वगैरे झाडले आणि पहिल्यांदा थोडीशी दारात रांगोळी काढून घेते, म्हणजे मला आतमध्ये तयारी करता येईल. सिम्पलच काढणार आहे. तर अशा प्रकारे मी नॉर्मल अशी रांगोळी काढली, जास्त काही काढलेलं नाही आहे. मस्त. चला आता आवरते मी पटपट. अमरला उठवते आणि आवरायला घेते.
It's alright. It's alright. It's alright.
तर आता आमचे साहेब आंघोळीला गेले आहेत, तोपर्यंत मी पूजाची तयारी करते, कारण आंघोळीवरून आल्यानंतर साहेबांना औक्षण करावं लागेल. तर हां हां, ते ते येणारच ना. तर हे जे आहे हे मला सानिका आर्टिस्ट्री यांच्याकडून रिसीव्ह झालेलं आहे ही थाळी. आणि खरं सांगायचं तर खूप क्यूट आहे. आणि आता याच्यातच मी औक्षण करणार आहे अमरचं. तुम्हाला मी दाखवते एकदा.
स्वतः.
हां, आले, थांब, थाळी दाखवते.
मला पाणी भरून ठेवलं होतं.
एक नंबर, मस्तच, खूप छान थाळी रिसीव झाली आहे. तर याच्यातच मी औक्षणाची तयारी करते. तर सिम्पल अशी रांगोळी वगैरे काढून झाली आहे. इथे माझं ताट पण रेडी आहे, फक्त दिवा ठेवायचा आहे, लाडू पण रेडी आहे. आता फक्त साहेब यायची वाट बघते, ते आले की मग त्यांना औक्षण करता येईल. तोपर्यंत रात्रीची जी थोडी भांडी आहेत ती मी घासून घेते पहिल्यांदा. तर आमचे साहेब आवरून येत आहेत, तोपर्यंत मी इकडे चहा पण ठेवला. त्याचं आता औक्षण करते आणि मग आम्ही दोघंजण निवांत बसून आता चहा पितो.
लाडू.
त्याला कसं आहे, अंगठ्यानं कसं डोळ्याला इकडं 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 करायचं.
नाही ना.
वाटीत घ्यायची खाली डायरेक्ट बस.
काय खाली.
हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी.
दोन कुत्र सोबत आहेत.
हे गप्पे. तर आमच्या साहेबांना आता माझं पण ऑप्शन करायचंय, मग मला म्हटलं तू बस, तुझं पण ऑप्शन करतो.
हळदी कुंकू.
ते घे पंचपाळ.
झालं लग्न तुझं बरं. थांबा.
लाडू. थोडा लगेच डायरेक्ट सगळं नको देऊ.
हे लाडू खाल्लेला माझा.
तर आता ह्या दोघं तर झोपलेत निवांत.
हो बाटली आता मी जस्ट बाटली घेऊन मी गावाला जाणार आहे.
साईला म्हणलेलं उठ, पण त्याला लेट आला, लेट झाला रात्री यायला, त्यामुळे तो झोपलाय.
मग आजच्या दिवस जावे म्हणून म्हणलं बरं चालतंय देतो.
आणि इथे आम्ही दोघं जण आता चहा पितोय, लावून घेतो नंतर दोघांची झोपमोड व्हायची.
जायचं असलं जाऊ शकता म्हणून म्हणलं. हा.
तर मस्त असं वातावरण झालंय थंड थंड, आणि अशा वातावरणात मी माझ्या पतिदेव सोबत चहा पिणार आहे. नाही, हा त्याचा आहे, हा माझा आहे. आम्हाला ग्रासवर बसायचं का?
विशाल सपकाळ करून घ्या.
मला नाही माहिती. हे दीवाना कल क्या काय जिंदगी एक सफर हे दीवाना यहाँ कल क्या हो किसने जाना. हे लाजतोय का? तर तिथे एक लेडी उभी आहे आणि मी गाणं म्हणते, त्यात काय एवढं.
गणित चांगलं
नाजूक लावला.
हो.
तर आता आम्ही चाललेलो आहोत अमरची शॉपिंग करायला, डॅडाची शॉपिंग करायला.
नाही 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 नाही.
हा ना जिजा, कुठे चाललो आपण?
हा.
डॅडाची शॉपिंग करायला. तर उद्या अमरचा बर्थडे, सो मी त्याच्यासाठी गिफ्ट म्हणून त्याला ड्रेस देणार आहे.
अरे देवा.
त्याच्यासाठी खूप स्पेशल गिफ्ट आहे ते डिसेंबर मध्ये.
नाही नाही, हा काही संबंधच नाही.
आज काय स्पेशल?
आज काहीच नाही, आता नॉनव्हेज बंद झालं दिवाळीमुळं. चांगली गर्दी. घ्या, आपल्याला सांगा पटकन. हा दाखवेल तरी.
पिक्चर मध्ये.
आपला स्वयंपाक वगैरे आवरला आणि आम्ही पुन्हा एकदा बाहेर चाललेलो आहोत. थोडीशी शॉपिंग करायची आहे. दिवाळी संपत आली पण आमची शॉपिंग संपत नाहीये. आणि अजून काहीतरी आहे, काय ते तुम्हाला मी नंतर न सांगेल आता.
ही 500 किरकोळ आहे बघा.
तर जिजाची मी आता एवढी अशी शॉपिंग केली की झटक्यात 500 रुपये गेले. आणि असं काही नाही, फक्त तिचे काय हेअर वगैरे म्हणजे क्लिप्स वगैरे असतील वगैरे असं काहीच, म्हणजे असंच घेतलेलं आहे ज्वेलरीज टाईप. तर आता आम्ही चाललोय अमरचा शर्ट अल्टर करण्यासाठी आणि माझ्या टॉपला अल्टर करायचंय. आम्ही इकडे आता येतो. तर जिथे शर्ट अल्टर करायला येतो तिथं गर्दी बघा किती आहे. तर शर्ट अल्टर करायला. आणि हे बघा, आम्ही वाट पाहतोय डॅडाची. कोणाची? कसलंच ऐकत नाही, तिला तिच्या डॅडाकडेच जायचंय, त्यामुळे आता तिला सोडलंय. जा जा, बरोबर जाणार ती आता. अमर, पाऊस एक घे, आपटी बॉम्ब एक घे आणि अजून थोडं तिला काय वाजवता येईल ते घे.
हा. बरं दे मग, दे बर.
पडशील.
थांब तिथं, तिथं थांब, तिथं थांब. बस, काय पाहिजे तुला? हा?
काय पाहिजे?
अजून
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? हा, पडशील.
पडशील इथे, पडशील किंवा पायरीची आतमध्ये जाशील.
घे पटकन अमर आपल्याला.
आता मला म्हणलं.
जिजा, थांबतेस मामा जवळ?
बाईक
मामाला thank you बोल. गन दिली त्यांनी, thank you बोल. <laughs>
हा.
आता आम्ही नर्सरीमध्ये आलोय झाडं घेण्यासाठी आणि अमरला हे झाड खूप आवडले, पण हे 550ला सांगतोय.
क्या कर सकते हैं हम लोग?
बरं, काय करायचं? घ्यायचं का मग कॅन्सल करायचं?
ठीक है फिर भाई, होता तो मैं एक बार नहीं बोलता।
400 में दे दो.
जाऊन जाने दो, वो कुंडी का बता दो
520 रुपया दे।
दे दो ना भैया, इतना पसंद आ गए.
520 में। अरे हमको भी गरीब आदमी देखिए, अभी हम अभी लोग से 10 रुपये लेंगे तब तो हमारे पे
470.
400 नाही, 450 जास्तीत जास्त ते.
70.
ऐसा तो नहीं होगा,
450.
450 बरोबर है.
नहीं नहीं.
तो उसका बता दो.
अरे अमर, लय भारी आहे हे झाड.
अरे, उसका बता दो ठीक से.
आप लेके जाएंगे ना, कोई भी आएगा तो बोलेगा.
तर जस्ट घरी आली आता आणि जेवायला घेते. इथे मी अख्खा मसूरची सुकी भाजी केली आहे, डाळ, भात आणि चपाती. तर आता जेवायला घेते. काय ग बबडी? थांब, देते, थांब. पाणी पी पी. तर आता अमरचं जेवण चाललंय आणि त्याचा बर्थडे आहे उद्या, पण मला 12 वाजता सेलिब्रेट करायचा आहे. आणि मी साहिलला केक घेऊन बोलवले. केक म्हणजे पेस्ट्रीच आणणार आहे, कारण मी जर आणली आता तर त्याला डाऊट येईल. त्यामुळे तर तो 11:45पर्यंत पेस्ट्री घेऊन येईल. तोपर्यंत मी गॅलरी नॉर्मली सजवते, कारण मला माहिती आहे मी जास्त सजवली की त्याला थोडासा डाऊट येईल. असंच लाईटिंग लावते दिवाळीची, असं त्याला वाटून द्यायचं आहे. आणि मग मी तुम्हाला झाड आणलेलं दाखवते. तर हे अशा प्रकारे, अरे यार, अशा प्रकारे इथे झाड मांडलेले. बघूया, चला सजवायला चालू करते. इथं अशी लाइटिंग करायचं माझं प्लॅनिंग आहे, तर बघू आता. तर हा बटरफ्लाय मी आणला होता, तो पूर्ण आता क्लीन. काय काढ ना मग तू पाय. तर हा बटरफ्लाय मी आणला होता, तो आता कलर करायचं माझं चाललेलं आहे. खूप दिवसातून त्याला आज मुहूर्त लागलेला आहे.
पेंटचं काम चालू आहे. पेंटर नवीन आणलेला आहे आम्ही. आणि ही <laughs> पेंटर व्यवस्थित झालं पाहिजे सगळं काम.
काय हे, काय हे?
श्वेताने फुलपाखराला कलर द्यायला काढलाय, ब्लॅक कलर. तिला बोललो होतो गोल्डन कलरमध्ये करूयात आपण, पण ती बोलली माझ्या डोक्याने चालू आहे. ते जिजा कलर
कलर लागेल हाताला.
लावला तिने ऑलरेडी. हे पहा, डिझाईन पूर्णपणे एकदम मस्त स्केच केलेले, रंगवलेले.
ओके ओके का बास ना? तर आता म्हणजे अमरला हॉलमध्ये मी बसवलं होतं. त्याला म्हटलं की बस म्हणलं TV बघत, माझं जरा बेडरूम आवरायचं आहे मला आणि जिजाला हँडल करतो, असं करून मी त्याला हॉलमध्ये बसवलं होतं. आणि नेमकं माझा जिजाने मोबाईल घेतला होता कार्टून बघण्यासाठी, त्यामुळे मला ब्लॉग काढता आला नाही. पण मी मस्त अशी गॅलरी सजवून ठेवली आहे. आणि ॲक्च्युली मी टिपॉय तिथं घेऊन चाललेले, तर त्याला डाऊट आला आणि तो म्हटला की टिपॉय का घेऊन चालले? म्हणलं नाही, सकाळी चहा प्यायला वगैरे होईल म्हणून टिपॉय घेऊन चालले, असं रिझन सांगितले. आता माझा भाऊ येतोय आणि अमरसाठी खूप छान सरप्राईज असणार आहे. त्याला याची कसलीच कल्पना नाही आहे. साहिलला फोन केला आहे, आता तो येतोय केक घेऊन. बघूयात त्याचे एक्सप्रेशन फक्त मला बघायचे आहेत की कशात कशा नाही ते. I am excited. बघूयात आता.
मी हळूच पेस्ट्री नाही का, मी हळूच पेस्ट्री ठेवून येते, तू इथंच थांब, मी बोलवायला ये मग. थांब.
Day to you, happy birthday to you, happy birthday.
कधी आला बारामतीहून?
काय काय
बरोबर.
तुम्ही कधी आला बारामती?
ना ना ना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दाजी.
धन्यवाद धन्यवाद.
चल ते जा, चल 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 आपण चल आपण चल.
Happy birthday दाजी, वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
अमर, ये इकडे, डोळे बंद कर.
कोण कोणती गाडी बुक केली मग?
मम्मी डी, मम्मी डी.
ए.
ए, माझ्यासाठी कोणती गाडी?
ए उभा उभा व्हिडिओ घे ना, उभा
ए, माझ्यासाठी
बाय बाय, पोरगी महत्वाची.
दे इकडं.
ए, काढणार.
पोरगी
माझ्यासाठी कोणती गाडी बुक केली?
थांबा थांबा थांबा, विटारा विटारा ग्रँड विटारा.
तुमच्या ग्रँड विटारा गेली. हा तुमची घ्या.
अरे पेंट काय तुला टाकलं?
सारखा दाजी बलेनो घ्यायची आपल्याला.
विकी इकडे दे ना, ब्लॉग दे विकीकडे.
अरे शेता लागेल मला तो पायाला.
ए विकास आधार
तू सांग, मी सांगते तसं. चल.
अरे शेता पायाला लागेल मला.
नाही लागत.
ती पेंट लागेल इथे कुठे इथं.
भाई, गॅलरीत मस्त नियोजन केलं असं तर.
नाही, मी केलं ते बरोबर. डोळे झाक.
अरे डोळे उघडायलाच आहे.
वाव,
थांब थांब थांब, डोळे झाक एक मिनिट. इकडे, इकडे.
अरे वा, पेस्ट आणलाय.
दाजी दाजी पण मग अजिबात खुश नाही का?
आयला खुशच
पेस्ट्री
नाही नाही, तुला
नाही.
आणला होय.
काय?
अहो हे इथे माग केले, मागे बदाम केले, मस्त झाड आणलं एवढं 550
कसं आहे?
हा मस्त झाड मी आणलंय रे.
रुपयाचं. हा का, तुम्ही आणलंय का?
हा मी आणलंय.
पण हे सजावट बिजावट केली.
काय केलं
कसं वाटतंय?
नाही नाही, मस्त मस्त वाटतंय.
केक आणला का मम्मी? केक आणला का आणला?
घ्या की मग, करा, कट करायला घ्या.
कट करायला चाकू आणू का?
केक आणला.
चाकू बिकू आणत काय?
नाही, स्पून आणतो, स्पून.
हा के
दाजी झाड किती आणलं तुम्ही ते?
श्वेताने एवढं 400 रुपयाला.
मग घ्यायला लागते आपल्याला पण चायला. ते भारी झाड आहे.
हे आपण आपल्याला स्वस्त पडत होत इकडं.
आपल्या थांब 2 मिनिटं.
पण किती असं तिरकत मला खायला भेटायचं नाही, नाही तर
नाही ना, स्पार्कल नाही दाजी ते.
नाही, स्पार्कल नाहीये.
नाही नाही नाही, गळून जायचं नाही तर
हॅपी बर्थडे वाली ते.
जिजू येते का माझ्याकडे?
मग पप्पांनी खाऊ आणलाय.
तुझ्या डोळ्यात पुसत नाही इकडे.
घे घे.
Happy birthday to you,
Birthday to you,
मीच टाकलं तुला
happy birthday to you.
happy birthday to you, happy
बघ
चमच्याने घे.
कोण नाही, कोण नाही.
birthday dear Aman, happy birthday to you.
धर जिजा, धर. ये ये इकडे, चल
ये ये.
पप्पाचा बर्थडे, पप्पाचा बर्थडे.
किती रडा आलं शेतीला.
कसली कसली
ये इकडे ये.
बर नाही, बर नाही, नाही नाही, झोपेला आली, झोपेला.
धर हा, धर धर धर.
बर नाही,
झोपली होती धर.
झोपेतून उठले हो.
झोपेला आली.
बरं तू खा, चल तू खा, धर तू खा.
चल, चुकली आण, चुकली तिकडे.
बर चल चल जाऊ आपण, चल.
झोप तुला
नको रडू, चल.
धर जा, झोप झोप.
चला ना, बस मी चढते, चल तुझं, चल फोटो काढ.
म्हणून म्हणलं तुझं
पहिल्यांदा ह्याला छान.
नाही माझं काय
आणि मग विकीला चाल.
कुठे आहे मामा?
विकी घे.
मस्त आहे पण.
मस्त केक मस्त आहे.
माहिती मला.
आणि जिजाला?
जिजाला पण हे काय
जिजाला विकी पशीच का जायचंय?
हा ना, पहिले फिरकत नव्हतं इकडं. थोडा खा तिचा. खा ना थोडा.
दे ना.
त्यामुळे क्रीम क्रीम मॉन्जिनिस मधून आणलं, छान आहे.
हा ना, मस्त टेस्ट छान आहे.
आई तुला केक थोडा
हो बघ, बघितलं का? त्याच्या हातून खातीये.
धर की थोडा.
तो ती त्याच्याच हातून खातीये.
कशी माहिती का? मी असं मला अशी करते.
ते पिऊ पिऊ तुला जीव लावती आणि जिजा त्याला जीव लावती.
अरे भाऊ तरी दे रे.
अमर,
साहिल मामा.
श्वेता कशी?
Wish you happy birthday.
Thank you.
बघ मामा बी बघ.
कसं वाटलं
मस्त वाटलं, एक नंबर आनंद
ओ
तुझ्या चेहऱ्यावर?
झाला.
अरे मी ना साहिल, साहिल ऐक की, हा मी
मामा, काय आमच्याकडून केक चारा. चाल इकडे घे. पण दाजी आता खुशच नाही का?
काय बरं?
ब्लॉग मध्ये बोललो की मी खूप एक्सायटेड आहे त्याचे एक्सप्रेशन पाहण्यासाठी.
नाही बाबा, तसं नाही यार.
अरे त्याचं मी फेशियल केलं साहिल, तू दिसत नाही का फेशियल केलेलं?
हो.
हा, मी गोरा झालोय बघ.
आतून दाजीले भाऊक झालेत, पण तुला दाखवायला
नाही रे, नाही, तसं नाही काय बाबा.
अमर रड, अमर रड, आतल्या भावना
झालं झाले बर्थडे सेलिब्रेट ढकलून देते मागे.
ढकलून देते काय माग?
थांबा ना रे 2 मिनिट.